बर्फाळ प्रदेशात सर्वसामान्य माणूस जाऊ शकत नाही, कारण हे सर्व खूप खर्चिक आहे. परंतु तेथील निसर्गदृश्य, प्राणी आणि तेथील जीवनमान कसे असते अशी तंतोतंत उभारणी करून नाविन्यपूर्ण उपक्रम डोंबिवली जवळील मानपाडा रोडवरील मैदानात उभारण्यात आला आहे. निळजे गावातील महेंद्र पाटील यांची संकल्पना असून बर्फाळ प्रदेश प्रत्यक्षात कसा असतो हे पाहण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली आहे. सदर बर्फाळ प्रदेशाच्या प्रतिकृतीचे उद्घाटन मंगळवारी शिवसेना कल्याण तालुका प्रमुख तथा माजी नगरसेवक महेश पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी आयोजक महेंद्र पाटील, भाजपा पदाधिकारी रवींद्र पाटील आणि प्रतिष्ठित ग्रामस्थ यांच्यासह नागरिक उपस्थित होते.
अ, डोंबिवली जरी महोत्सवांची नगरी असली तरी महेंद्र पाटील यांच्या माध्यमातून प्रत्येक वर्षी एक अभिनव कल्पना इथे साकारण्यात येते. मागच्या वेळेला त्यांनी फीस टनल आणण्याने आपल्याला एक समुद्राखालचं जग पाहण्याची संधी त्यांनी दिली आणि त्याचप्रमाणे यावर्षी अंटार्क्टिक अ, प्रदेशाचा जो देखावा आहे तिथे या ठिकाणी निर्माण केलेला आणि आपण आतमध्ये गेला तर खरोखर एखाद्या अ, बर्फाळ बर्फाळ प्रदेशामध्ये आल्याचा अनुभव आपल्याला येतो. आणि हे हा जो ही थीम आहे लहान मुलांना आणि तरुणांना विशेष आ आकर्षित करेल असं मला मला वाटतं. आणि येणाऱ्या काळामध्ये दहा तारखेपर्यंत, दहा एप्रिलपर्यंत हे कार्यक्रम सुरू राहणार आहे. तर डोंबिवली आणि परिसरातील जास्तीत जास्त नागरिकांनी या कार्यक्रमाला भेट देऊन डोंबिवलीतल्या डोंबिवलीमध्ये बर्फाळ प्रदेशाचा आनंद अ, घ्यावा असं मी सर्वांना आवाहन करतो. आणि मी महेंद्रजींचे मनापासून आभार मानतो की त्यांनी अ, डोंबिवलीमध्ये ज्यांना म, लांब काश्मीरमध्ये जाता येत नाही त्यांना इथे अनुभव देण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार मानतो. तेच डोंबिवली हे शहर तुम्ही बघितलं असेल, खूप प्राचीन काळापासून बसलेलं शहर आहे. त्याच्यामुळे इथे ओपन जागेंचा खूप वानवा आहे आणि त्याच्यामुळे तसे अ, एखादी थीम बनवणं थोडे अडचणीचा विषय आहे. परंतु जे सत्तावीस गावं कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये घेते तिथे असे अनेक मोठ्या जागा आहेत, परंतु त्या ठिकाणी जरा कोर्टाचा विषय असल्यामुळे काही अडचणी आहेत. परंतु जो ज- अडचण दूर झाल्यानंतर त्या ठिकाणाचं मोठं स जसं आपण हैदराबादला बघितलं असेल फिल्म सिटी आहे, त्या पद्धतीचं काहीतरी इथं बनलं पाहिजे, मनोरंजन पार्क बनलं पाहिजे, स्नो सिटी बनली पाहिजे असं मला वाटतं.
मनोरंजन मनोरंजन पार्क वगैरे असं
उद्देश हेच आहे की इथल्या लोकांना ज्या गोष्टी म्हणजे बघता येत नाही, खर्चिक आहेत, तर ह्या कल्याण डोंबिवली महान परिसरात आपण आणून ते लोकांना त्या गोष्टीचा आनंद घेता यावा, हेच आपली संकल्पना आहे.
अ, काय?
ते बघण्याचं ब आता बर्फाळ प्रदेश सहजासहजी कोणी जाऊ शकत नाही, सर्वसामान्य माणूस. एक मनात संकल्प करून ही गोष्ट आपण आपल्या परिसरात आणण्याचा प्रयत्न केला मी आणि त्या गोष्टीचा लोकांनी आनंद घ्यावा हीच माझी मनापासून इच्छा आहे.
खरोखरच धर्मराज फाउंडेशनच्या मा माध्यमातून आमचे मित्र महेंद्रजी दादा पाटील गेल्या वर्षी त्यांनी एक असा उपक्रम केला की आप सर्वांना सर्वसामान्यांना समुद्राच्या खाली आपल्याला जाऊन बघता येत नाही, जाऊ शकत नाही, खर्चिक आहे. त्या तसं त्यांनी एक समुद्र असं आम्हाला दाखवून दिला आणि यावर्षी त्यांनी वेगळीच थीम, म्हणजे इतकं खर्चिक त्या ठिकाणी एवढ्या लांबवर जाणं, हिमालयात जाऊन ते बघणं तेवढं सोपं नव नसतं. म्हणजे सर्वसामान्याला ती गोष्ट प्र त्याचा अनुभव घेता यावा यासाठी त्यांनी हे संकल्प करतात आणि ते खरोखरच ते पूर्णत्वास नेतात. येत्या दहा तारखेपर्यंत आपल्याला दहा एप्रिलपर्यंत हा महोत्सव इथे सुरू राहणार आहे. मी सर्वांना विनंती करतो की खरोखरच या महोत्सवाचा सर्वांनी येऊन लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सर्वांनी आनंद घ्यावा ही विनंती.
खरं पाहिलं तर ते
निश्चितच मी महेंद्रजींना विनंती करतो की जर लहान मुलांना, जर शाळेतल्या विद्यार्थ्यांना जर हा अनुभव पालिकेतील ज्या ग्रामीण भागात शाळा आहेत ते सर्वसामान्य विद्यार्थी आहेत की त्यांना सहज तिकीटही काढता येत नाही आहे, तर त्यांना जर त्यांनी त्यांच्या विनी त्यांनी आम्ही त्यांना विनंती करू की त्या मुलांसाठी तुम्ही एक एक सोय म्हणून त्या विद्यार्थ्यांना फ्री म्हणून जर पासेस त्यांच्यापर्यंत पोहोचवलं तर जेणेकरून ते त्याचा आनंद नक्कीच घेतील.
पालिकेतल्या शाळेतल्या मुलांना.